माऊली मीडिया मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय मनोरंजक ट्विस्ट आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे. कारण आपण ज्या क्षणांची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षणसुद्धा आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे. आता मित्रांनो, किती जरी ह्या राकेशनी आपला चेहरा लपवण्याचा प्रयत्न केला तरी एक ना एक दिवस हा राकेश या अर्णवसमोर येणारच असतो. कारण इकडे जेव्हा आता ह्या ईश्वरीच्या क्लाउड किचनच्या ओपनिंगमध्ये हा राकेश आलेला असतो आणि तेव्हा मात्र अर्णव हा मीटिंगसाठी दिल्लीला जाणार हे राकेशला माहीत असतं. परंतु अर्णवने ह्या ईश्वरीला ते सरप्राईज दिलेलं असतं की मी काही जरी झालं तरी पण ह्या ईश्वरीच्या क्लाउड किचनच्या ओपनिंगला जाणार आणि ईश्वरीला मी ते सरप्राईज देणार. परंतु हे राकेशला काही माहीत नसतं. राकेश अगदी तिथे छान तयार होऊन आलेला असतो आणि जेव्हा हे क्लाउड किचनच्या ओपनिंगमध्ये सर्व काही तयारी झालेली असते आणि राकेश आता तिथे मध्ये मध्ये खूप काही करण्याचा प्रयत्न करत असतो. आता तेवढ्यामध्ये ईश्वरी आणि नम्रता या दोघी या आपल्या अर्णवची खूप वाट बघत असतात आणि कधी अर्णव सर येतात असं नम्रता आणि ही आपली ईश्वरी दोघी एकमेकींशी बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता राकेशला माहीत असतं की आता अर्णव काय येणार नाही आहे, परंतु अर्णव हा नक्कीच येणार, कारण अर्णव हा कधीच ईश्वरीचा शब्द मोडत नसतो. दुसरीकडे जेव्हा आता अर्णव तिथे येतो तर आता ईश्वरी आणि नम्रता खूपच खुश होतात आणि तेवढ्यात लगेच बोलतात की अर्णव सर आलेत. आता जेव्हा हा अर्णव तिथे येतो तेव्हा मात्र ह्या राकेशला खूप मोठा धक्का बसतो आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा आता हा राकेश तिथे अर्णव आलेला समजताच लगेच तेथून पळ काढू लागतो. तेवढ्यामध्ये आता इकडे सर्वजण या अर्णवकडेच बघत राहतात, परंतु राकेश तिथून गाडीवरती येऊन बसतो. गाडी काही चालू होत नसते, परंतु राकेश आता 2-3 वेळा ती गाडी चालू करण्याचा प्रयत्न करत असतो. आता तिथे पाठीमागून अर्णव येतो. अर्णव ह्या राकेशच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि राकेश खूप घाबरतो. परंतु आता तेवढ्यामध्ये ईश्वरीला भिंतीवरती पाल दिसल्यामुळे ईश्वरी खूप मोठ्याने ओरडते आणि ईश्वरीचा आवाज अर्णवला येतो आणि अर्णव धावत पळत पुन्हा ईश्वरीकडे पळत जातो आणि तेवढ्याच त्याच गोष्टीचा फायदा उचलत हा राकेश तिथून पळून जातो. आणि मित्रांनो, आता इकडे जेव्हा क्लाउड किचनमध्ये आपली ईश्वरी छान तयार होऊन येत असते तेव्हा आता ही ईश्वरी आणि नम्रता पहिल्या दिवशी आलेले असतात आणि इकडे अर्णव जेव्हा तिथे येतो, अर्णवला वाटत असतं की ईश्वरीच्या मनामध्ये राकेश आहे, कारण अर्णवला ईश्वरी बोललेली असते की राकेशजी खूप चांगले आहेत, तुम्हाला पण ते आवडतील. तेव्हा आता ह्या एका शब्दामुळे ह्या अर्णवला खूप टेन्शन आलेलं असतं आणि अर्णवला वाटत असतं की नक्कीच हिच्या मनामध्ये राकेश आहे असं पण इकडे मनाला वाटत असतं. परंतु जेव्हा आता ईश्वरी ही आतमध्ये असते आणि अर्णव बोलतो की माझी आणि त्या राकेशची अजून भेट झालेली नाही आहे, त्यामुळे मला एक म्हणायचं, ते नेमकं कसे आहेत ते तरी मला दाखवा, तुमच्या मोबाईलमध्ये एखादा फोटो आहे का? त्यावर ईश्वरी बोलते की हो. ईश्वरी आता अर्णवसाठी जिलेबी काढत असते. तेव्हा आता ह्या ईश्वरीकडे आता ह्या अर्णवला जे काही राकेशचे फोटो दाखवायचे असतात ते काही नसतात, तिचा हात भरलेला असतो. तेव्हा ईश्वरी बोलते की सर माझे हात भरलेले आहे, तुम्हीच माझा मोबाईल घ्या आणि बघा त्याच्यात राकेशजीचे फोटो आहे. तेव्हा अर्णव आता तो मोबाईल आपल्या हातात घेतो आणि ते फोटो बघत असतो. तेवढ्यामध्ये इकडे आता ह्या ईश्वरीचेच आणि ह्या नम्रताचेच खूप काही फोटो असतात. सर्व काही त्या ईश्वरीचे फोटो बघू लागतो आणि बोलतो की राकेशजीचा फोटो याच्यात नाही आहे. आता ईश्वरी बोलते की जाऊ द्या सर, डिलीट झाले असतील. तेव्हा मात्र आता अर्णव आपल्या मनाशी बोलतो की जाऊ द्या, हिच्याकडे एवढे काही फोटो नाही आहे, त्यामुळे हिच्या मनात काही राकेश नाही आहे असं आपण समजायचं. असं पण इकडे आता हा जो काही अर्णव आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की ईश्वरी बोलते की सर तुम्हाला माझे फोटो बघायची काही गरज होती का? तर अर्णव बोलतो की नाही, मी तुझे फोटो बघणार. आणि अर्णव आता त्या ईश्वरीचे सुद्धा काही मोबाईलमध्ये फोटो काढत असतो. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की इकडे हे संजयजी म्हणजे आपल्या ईश्वरीचे बाबा घरी आलेले असतात आणि ते आता ह्या आपल्या ईश्वरीला आणि नम्रताला न सांगता आलेले असतात. तेव्हा इकडे ह्या आत्यांना आणि सुप्रियाला खूप आनंद होतो. त्या बोलतात की तुम्ही असे कसे घरी आले आम्हाला न सांगता? त्यावेळेस इकडे जेव्हा आता ईश्वरीचे बाबा तिथे येतात तेव्हा आता ही आत्याला वाटत असतं की आता राकेशजीचा आणि ईश्वरीच्या लग्नाचा विषय आपण काढायचा. परंतु मित्रांनो आता ही सुप्रिया जी असते, सुप्रिया ह्या राकेशजीचं आणि ईश्वरीचं लग्न होऊन देणार नसतं. तिला वाटत असतं की अर्णव मुलगा खूप चांगला आहे, कारण सुप्रियाला अर्णव खूप आवडत असतो. सुप्रिया ही अर्णवलाच आणि ह्या ईश्वरीलाच एकमेकांशी कायम लग्नबंधनात अडकवणार असते, कारण आत्यांचा निर्णय तिला आवडत नसतो. आणि दुसरीकडे आपली नम्रता जी आहे तिच्या मनामध्ये नक्कीच आकाश आहे हे सुद्धा आपल्या सुप्रियाला माहीत असतं. आणि सुप्रिया आता आकाश आणि नम्रता आणि इकडे आपली ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांनाही आता लग्नबंधनात अडकवणार असते. आणि राकेशचं जे काही नाटके चालू आहे ते सर्व सत्य आता ह्या अर्णवसमोर लवकरच येणार असते. राकेश किती जरी त्या चहाच्या टपरीवाल्या आजोबांची मदत घेऊन जरी किती कट कारस्थान करत असला तरी त्याचा काहीसाच उपयोग होणार नसतो, कारण आता राकेशजीने त्या आजोबांना ह्या संजयजीकडे पाठवलेले असते. परंतु मित्रांनो आता ह्या राकेशजीचा हा प्लॅन फ्लॉप होऊन इकडे ईश्वरीचे बाबा जे असतात ते ईश्वरीचं आणि अर्णवचंच लग्न लावून देणार असतात. कारण सुप्रिया ही बाबांना सांगते की अहो त्या अर्णवने बघा ना आपल्या ईश्वरीला क्लाउड किचनचा बिझनेस ओपन करून दिलेला आहे, खूप काही मदत केलेली आहे, लागेल ते दिलेलं आहे, त्यामुळे आपण त्यांचंच दोघांचं लग्न लावून देऊयात, अर्णव मुलगा खूप चांगला आहे असं पण इकडे ही सुप्रिया जी आहे ती बाबांना सांगत असते. तर मित्रांनो आता नेमकं ईश्वरी आणि अर्णवचं लग्न कसं होणार आणि ह्या आपल्या नम्रता आणि आकाशचं लग्न कसं होणार आणि राकेशचा खरा चेहरा कसा समोर येणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.